नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग तुमच्या सगळ्याच परीक्षा, ज्याच्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा, संयुक्त मुख्य परीक्षा, गट ब गट क, TET परीक्षा, सरळ सेवा भरती परीक्षा, या सगळ्याच परीक्षांसाठी विज्ञान हा जो विषय आहे हा विषय खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि स्पेशली जर आपण इथे बघितलं तर राज्यसेवा परीक्षा असेल किंवा तुमची कंबाईनची परीक्षा असेल तर विज्ञानाचे जे क्वेश्चन आहेत ना, तर ते विज्ञानाचे क्वेश्चन थोडेसे डिफिकल्ट विचारले जातात किंवा विद्यार्थ्यांना वाटतं की आम्ही जे सोर्स वाचतोय त्याच्यातून क्वेश्चन येतच नाहीयेत, 11 12च्या NCERT मधून क्वेश्चन विचारतात, मग ते आम्ही कधी वाचायचं, कसं वाचायचं वगैरे वगैरे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, आपल्याला पुस्तकं माहीत नसतात. <coughs> काही दर्जेदार सोर्स असे आहेत की जिथून तुमचे सगळे क्वेश्चन कव्हर होतात विथ प्रूफ. मी इथं तुम्हाला सांगते की आपलं जे लुसेंटचं पुस्तक आहे केसागर पब्लिकेशनचं, म्हणजे लुसेंटचं ओरिजिनल पुस्तक मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये आहे, त्याचाच मराठी अनुवाद आपल्या पब्लिकेशनने केलाय. तर या लुसेंटच्या पुस्तकातून तुमच्या राज्यसेवा परीक्षेमध्ये खूप सारे क्वेश्चन आलेले आहेत आणि येणाऱ्या पण एक्झाम मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन आपल्या पुस्तकामधून कव्हर झालेले डेफिनेटली दिसून येतील. ठीक आहे, तर हे जे लुसेंटचं पुस्तक आहे, हे लुसेंटचं पुस्तक तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून परचेस करू शकता. जनरल सायन्स सेक्शन मध्ये जावा. जनरल सायन्स सेक्शन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं सामान्य विज्ञान, के सागर सामान्य विज्ञान, हे बघा, मूळ लेखक रवी भूषण सर, अनुवाद केलाय अमर मुळे सर आणि योगेश नेतनकर सरांनी, संस्करण आहे डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर सरांचं. ठीक आहे, तर इथं जर तुम्ही बघितलं तर राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये 1 डिसेंबर 2024 20 पैकी 15 प्रश्न आपल्या पुस्तकातून आलेत. त्याच्यानंतर 4 जून 2023 22 पैकी 19 प्रश्न या पुस्तकातून कव्हर होत आहेत. 23 जानेवारी 2022 चा जो पेपर आहे 23 पैकी 23 प्रश्न तुम्हाला पुस्तकातून आलेले दिसून येतात. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कुठलीही NCERT ची पुस्तकं वाचायची गरज नाही. ओके, जी पुस्तकं इंग्लिशमध्ये असतात मग त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये करा, जे काही असेल ते असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीचं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. मराठीमध्ये जे पुस्तकं अवेलेबल आहे ते पुस्तक तुम्ही वापरा. पुस्तक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळेल, अमेझॉन फ्लिपकार्टवरती जरी तुम्ही चेक केलं तरी तिथे सुद्धा पुस्तकं तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, ओके. याच्यानंतर के सागर ऑब्जेक्टिव्ह जनरल सायन्स आणि मॉडेल प्रॅक्टिस सेट, तर हेही पुस्तक तुम्हाला, आता हे पुस्तक स्पेशली जे प्रॅक्टिस आहे ना, तुमची प्रॅक्टिस करायसाठी क्वेश्चनची प्रॅक्टिस आपण करतो ना, तर ती प्रॅक्टिस तुमची या पुस्तकामधून होऊन जाईल आणि इथून पण तुम्हाला बरेच क्वेश्चन पुस्तक एक्झाम मध्ये आलेले दिसून येतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर ही दोन पुस्तकं तुम्ही वापरू शकता, हे थेरीसाठी आहे आणि इथून क्वेश्चन पण तुमचे बनतात आणि प्रॅक्टिससाठी इथं ओके, तुम्हाला क्वेश्चन सेट मिळून जातात. ठीक आहे, ओके. अतिशय दर्जेदार असे क्वेश्चन जे की तुम्हाला तुमच्या एक्झाम मध्ये दिसतील. ठीक आहे, असं नाही की खूप सोपे क्वेश्चन आहेत आणि उगीच आपण प्रॅक्टिस करतोय तर त्याच्यामध्ये वेळ जातो. लक्षात घ्या, प्रश्न असे पाहिजे की जे तुमच्या परीक्षेमध्ये दिसले पाहिजे. ओके, चला तर याच पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आज आपण करत आहोत. पुस्तकामध्ये नक्की काय आहे ते आपण बघूया. बघा, इथं तुम्हाला एक पेपर अनालिसिस करून दिलेला आहे की हा जो पेपर आहे हा पेपर जिथून क्वेश्चन विचारले ते कंटेंट कशा प्रकारे पुस्तकामध्ये दिलेला आहे. केसागर सामान्य विज्ञान, पूर्वीचे रवी भूषण लिखित Lucent General Science, गट ब परीक्षेचे विज्ञानाचे 15 पैकी 14 प्रश्न आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा विज्ञानाचे 23 पैकी 23 प्रश्न याच पुस्तकातून आलेले आहेत. ठीक आहे, ओके. आता इथं जर आपण बघितलं तर इथं 2021 मध्ये जे विचारलेले प्रश्न आहेत ना ते दिलेले आहेत. याच्यामध्ये आपण बघूया जो पहिला क्वेश्चन विचारलेला आहे की नाही, फर्स्ट क्वेश्चन बघा. फर्स्ट क्वेश्चन विचारलाय, वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धत कोणी शोधून काढली? ठीक आहे, क्वेश्चन आहे वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धत कोणी शोधून काढली. पहिला ऑप्शन आहे थिओफ्रास्टस, दुसरा आहे बेंथम आणि हुकर, तिसरा आहे कार्ल लिनियस, चौथा आहे GM Smith. Okay, तर ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे बेंथम आणि हुकर. आणि आपल्या पुस्तकामध्ये हे कंटेंट होतं, इथून तुमचा हा क्वेश्चन कव्हर होत होता. काय दिलेला आहे बघा, बेंथम आणि हुकर यांनी वनस्पती सृष्टीचे नैसर्गिक वर्गीकरण दोन गटामध्ये केले. ओके, इथे तुम्हाला विचारले नैसर्गिक वर्गीकरण पद्धत कोणी शोधून काढली. एक आहे अबीजी अपुष्प वनस्पती, दुसरा आहे बीजोद्भिदी ज्याला सपुष्प वनस्पती म्हणतात. याच्यावरती पण पुढे जाऊन क्वेश्चन बनू शकतो. परंतु आधुनिक संकल्पना आणि वर्गीकरणाच्या आधारावर जवळपास सर्वच बहुपेशीय प्रकाश संश्लेषी दृश्य केंद्रकी पुनरुत्पादक आणि स्वयंपोषी सजीव या सृष्टी अंतर्गत येतात. लक्षात घ्या. ओके, आता इथे तुम्हाला किंगडम प्लॅन्टी याच्यामध्ये किती सजीवांचा समावेश होतो वगैरे फिगर तर नाहीत विचारणार, फक्त अशा प्रकारचे क्वेश्चन विचारतील. आणि या सृष्टीमधील सजीवांचे किती गटामध्ये वर्गीकरण करतात हेही तुम्हाला विचारलं जाईल. थॅलोफायटा गट पण लक्षात ठेवा, ब्रायोफायटा आणि ट्रॅकिओफायटा. ओके, तर इतकं सगळं तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. याच्यापैकी एकाच पॉइंटवरती क्वेश्चन विचारलाय, पुढच्या पॉइंटवरती अजून क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. दुसरा क्वेश्चन होता ज्याचं उत्तर आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये मिळत होतं की कोणता कारक जीव गव्हावरील तांबेरा रोगासाठी कारणीभूत आहे. थोडाफार जो कृषीचा भाग आहे तो इथे येतो. पक्सिनिया ग्रामिनिस ट्रिटिकाय, उत्तर काय आहे? पक्सिनिया ग्रामिनिस ट्रिटिकाय. ठीक आहे, आता इथे जे ऑप्शन मध्ये रोगाची नावं दिलेली आहेत ते रोग कोणत्या ना कोणत्या तरी पिकावरती पडणाऱ्या रोगांचीच नावं आहेत, लक्षात घ्या. तेही आपल्याला पुस्तकामध्ये मिळून जातं. म्हणून परिपूर्ण अशा तयारीसाठी तुम्ही विज्ञानाच्या तयारीसाठी हे पुस्तक वापरा. बघा, पुस्तकामध्ये तुम्हाला अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन दिलेली होती की बटाट्यावरील कीन, इंग्लिश आणि मराठी दोन्ही लक्षात ठेवा, वर्ट म्हटले याला, ठीक आहे. सिक्ट्रियम एंडोबायोटिकम जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं पुढं. बटाट्यावरील लेट ब्लाइट अंगक्षय फायटोप्थोरा इन्फेस्टन्स, बाजरीवरील केवळा रोग स्क्लेरोस्पोरा ग्रॅमिनिकोला, गव्हावरील गेरवा रोग पुक्किनिया ग्रॅमिनिस ट्रिटिकाय, उसावरील कुजवा रोग लाल कूज Colletotrichum falcatum, brown leaf spot of rice, brown leaf spot of rice Helminthosporium oryzae. आता हे तुम्हाला असे चार्ट आपल्या पुस्तकामध्ये मिळून जातात, त्याच्यामुळं जोड्या लावामध्ये जरी हा क्वेश्चन विचारला तरी तुम्हाला उत्तर येणार आहेत, फिल इन the blanks मध्ये विचारला तरी तुम्हाला उत्तर येणार आहे. ठीक आहे, ओके. चौथा क्वेश्चन बघा, तुम्हाला गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल वरती क्वेश्चन विचारलेला आहे. पहिला ऑप्शन आहे LDL cholesterol. कोणते कोलेस्ट्रॉल हे चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते? पहिला ऑप्शन आहे LDL cholesterol, दुसरा आहे VLDL cholesterol, तिसरा आहे LDL आणि VLDL आणि चौथा आहे HDL cholesterol. ठीक आहे, याचं जर एक्सप्लेनेशन आपण बघितलं तर पुस्तकामध्ये तुम्हाला गुड आणि बॅड कोलेस्ट्रॉल बद्दल कंटेंट आहे. ओके, बघा, फक्त जीवनसत्वे ड आणि के ही मानवी शरीरामध्ये सह अस्तित्वात असतात. इथं पण क्वेश्चन बनतो, पूर्णपणे शरीरातच संश्लेषित केली जातात. ओके, जीवनसत्व ड संप्रेरक म्हणून वापरलं जातं, लक्षात ठेवा. फक्त जीवनसत्व ड हेच संप्रेरक म्हणून वापरलं जातं, विधान पण लक्षात ठेवा. ठीक आहे, okay. High density lipoprotein cholesterol, रक्तातून इतर प्रकारचे कोलेस्ट्रॉल काढून टाकले जाते म्हणून त्याला चांगले कोलेस्ट्रॉल म्हटलं जातं. याचा लॉंग फॉर्म पण लक्षात ठेवा, लॉंग फॉर्म सुद्धा आयोगाकडून विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट क्वेश्चन कोणता आहे जो आपला या पुस्तकातून कव्हर होतो. एकच मिनिट थांबा. बघा, 5 नंबरचा क्वेश्चन जो की आपल्या लुसेंटच्या पुस्तकातूनच कव्हर होतो, तो म्हणजे क्वेश्चन विचारलेला आहे की जेव्हा किडनी म्हणजे मूत्रपिंड ट्युब्युलर पुनर्शोषण अयशस्वी होते. बघा, युरिन फॉर्मेशनचा पण क्रम, फिल्ट्रेशनचा पण क्रम विचारला होता आयोगाने, हो की नाही? अयशस्वी होते तेव्हा भरपूर लघवी होते, या रोगाला चयापचय विकाराला काय म्हणतात? ठीक आहे, मधुमेह मेलिटस, मधुमेह इन्सिपिडस, किशोरवयीन मधुमेह, नॉन इन्सुलिन अवलंबित मधुमेह मेलिटस. ठीक आहे, ओके. त्याला मधुमेह इन्सिपिडस असं म्हटलं जातं. तर हेही तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. याला बहुमूत्रता असं म्हटलं जातं. हा क्षार आणि पाण्याच्या चयापचयाच्या दुर्मिळ विकार आहे. तो मानवी वृक्कात आढळतो. तीव्र तहान आणि अतिमूत्रता ही काय आहे त्याची लक्षण आहे. ठीक आहे, ओके. सहावा क्वेश्चन पण आपल्या पुस्तकातून कव्हर होतो. क्वेश्चन तुम्हाला विचारलाय, कोणती अशी लस आहे जी तोंडावाटे दिली जाते? ओके, बॅसिलस कॅल्केमेट गुएरिन, सेबिन, साल्क, गलगंड, गोवर आणि रुबेला. दिसताना क्वेश्चन खूप सोपे दिसतात. हे PYQ पण आपण सोडवतोय, पण एक्झाम मध्ये जेव्हा हे क्वेश्चन येतात तेव्हा अशी जर पुस्तकं आपण वापरलेली नसतील तर मात्र उत्तरं येत नाहीत. बघा, भारतामध्ये पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेला 1995 मध्ये प्रारंभ झाला. कधी कधी जोड्या लावामध्ये असे पॉइंट सुद्धा विचारले जातात. ठीक आहे, ओके. साल्क पोलिओ लस जी पहिली लस आहे ही मुलांना इंजेक्शनद्वारे दिली जाते, लक्षात ठेवा. याचा शोध अमेरिकन संशोधक जोनास एडवर्ड साल्क यांनी 1951 मध्ये लावला. का दिले हे पुस्तकामध्ये? कधी कधी शोध आणि संशोधक जोड्या लावा फॉर्मॅटमध्ये पण विचारले जातात. ओके, त्याच्यानंतर Albert Bruce Sabin, Polish American संशोधक यांनी 1957 मध्ये पोलिओच्या तोंडाद्वारे घ्यावयाच्या लसीचा शोध लावला. हेही लक्षात ठेवा. त्यालाच ओरल पोलिओ वॅक्सिन किंवा सेबिन वॅक्सिन असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? सेबिन वॅक्सिन असं म्हटलं जातं. ठीक आहे, ओके. तर हा क्वेश्चन इथून पुढचे पण तुम्हाला क्वेश्चन बनतात, म्हणजे पुढच्या एक्झाम मध्ये कुठल्याही याच्यावरती संशोधक आणि जी वॅक्सिन आहे त्याच्यावरती क्वेश्चन विचारला तर त्याचे मार्क तुम्हाला डेफिनेटली मिळून जातात. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 0.025 इलेक्ट्रॉन व्होल्ट ऊर्जा असलेला न्यूट्रॉन म्हणजे? बघा, असे क्वेश्चन विद्यार्थ्यांना डिफिकल्ट वाटतात, बरोबर. तर औष्णिक न्यूट्रॉन, एपिथर्मल न्यूट्रॉन, वेगवान न्यूट्रॉन आणि मंद न्यूट्रॉन. तर हा जो क्वेश्चन आहे हाही क्वेश्चन आपल्या पुस्तकामधून कव्हर होतो. याला दिलेले आहे इन्फॉर्मेशन बघा. मंदायक, ज्याला मॉडरेटर म्हटलं जातं, मंदायकाचा उपयोग कशासाठी केला जातो? उत्सर्जित न्यूट्रॉनचा वेग कमी करण्यासाठी होतो. आणि या न्यूट्रॉन्सना तापीय न्यूट्रॉन, म्हणजे तुम्ही हेही लक्षात ठेवा, तापीय न्यूट्रॉन कोणत्या न्यूट्रॉनला म्हटलं जातं, त्याचा उपयोग कशासाठी होतो. ग्राफाईट जड पाणी, बघा ग्राफाईट जड पाणी, बेरिलियम, बेरिलियम ऑक्साईड आणि कार्बनी द्रव काही सामान्य मंदायक आहेत. सामान्य मंदायकाची एक्झाम्पल देऊन तुम्हाला विचारले जाऊ शकतात की यापैकी कोणते सामान्य मंदायक आहेत, कोणते नाही. ओके, न्यूट्रॉनचा वेग कमी होणे याला तापीय असं म्हणतात. जड पाणी हे सर्वोत्तम मंदायक आहे. याच्यावरतीच आयोगाने तुम्हाला क्वेश्चन विचारला होता. ठीक आहे, ओके. 93 नंबरचा क्वेश्चन पण आपल्या पुस्तकातून कव्हर होतो. कमी तापमानाच्या वस्तूतून उच्च तापमानावरील वस्तूत उष्णता स्थानांतरण शक्य आहे, अशक्य आहे, दोन्ही वस्तू संपर्कात ठेवून शक्य आहे, काही बाह्य कार्य करून ते शक्य आहे, यापैकी नाही. उत्तर काय येईल बघा, याचं उत्तर पण आपल्या पुस्तकातून कव्हर होतं. बघा स्पष्टीकरण, जागतिकी उष्मागतिकीचा दुसरा नियम, उष्मागतिकीचा दुसरा नियम, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट कंटेंट. बघा पुढच्या येणाऱ्या एक्झाम मध्ये पण इथून क्वेश्चन येऊ शकतात की उष्मागतिकीचा पहिला नियम प्रक्रिया होते आणि एकूण ऊर्जा अक्षय राहते हे सांगतो. काय सांगतो उष्मागतिकीचा पहिला नियम, तेही क्वेश्चन मध्ये तुम्हाला विचारू शकतात. परंतु प्रक्रिया शक्य आहे किंवा नाही हे सांगत नाही. काय सांगतो आणि काय सांगत नाही लक्षात ठेवा. उष्मागतिकीचा दुसरा नियम उष्मागतिकीची प्रक्रिया, त्याची दिशा आणि त्याची प्रस्तुतीची शक्यता स्पष्ट करतो. या संदर्भामध्ये दोन महत्वाची विधानं दिलेली आहेत. हे तुम्हाला केल्विन प्लँकस विधान पण लक्षात ठेवायचंय आणि क्लॉसियसचं विधान पण लक्षात ठेवायचंय, बरोबर. बघा, असं उपकरण तयार करणं शक्य नाही की जे वस्तूपासून उष्णता घेईल आणि त्यात कोठेही कोणताही बदल न करता पूर्णपणे कार्यात रूपांतरित करण्याच्या चक्रात कार्यरत राहील, असं हे केल्विन प्लँकस यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, ओके. बाह्य ऊर्जा स्रोताद्वारे कार्य करून किंवा बाह्य साधनाच्या मदतीशिवाय कार्य न करता थंड वस्तूतून उष्ण वस्तूत उष्णता हस्तांतरित करणाऱ्या चक्रात कार्य करणारे स्वयंचलित यंत्र तयार करणे अशक्य आहे. दुसऱ्या शब्दात उष्णता ही थंड वस्तूकडून उष्ण वस्तूकडे उत्स्फूर्तपणे प्रवाहित होऊ शकत नाही. ओके, तर बघा हे जे कंटेंट आहे हे कंटेंट तुम्हाला जास्त ठिकाणी मिळणार नाही, लक्षात घ्या. Okay, clear. चला 94 नंबरचा क्वेश्चन, हाही क्वेश्चन आपल्या पुस्तकातून कव्हर होतो. बघा, ध्वनीची कमीत कमी श्रवणीय वारंवारता. बघा काय म्हटलंय, ध्वनीची कमीत कमी श्रवणीय वारंवारता म्हणजे श्रवण क्षमतेची आरंभ तीव्रता, ध्वनी श्रवण क्षमतेची न्यूनतम मर्यादा, ध्वनी श्रवण क्षमतेची उच्चतम मर्यादा आणि वरीलपैकी नाही. तर याचं उत्तर आहे, आता साऊंड हा जो टॉपिक आहे याच्यावरती पण क्वेश्चन सतत विचारले जातात. तर बघा याचं आन्सर आहे ध्वनी क्षमतेची न्यूनतम मर्यादा, बरोबर. तर साऊंड वेव्ह तुम्हाला इथं दिलेली आहे, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली आणि इथूनच तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे की ध्वनी तरंग हे कसले आहेत, यांत्रिकी अनुतरंग आहेत. याच्यावरती सुद्धा एका मार्काचा क्वेश्चन येतो कंबाईनला, जे संपीडन आणि विरलनाच्या रूपातील विक्षोभाच्या पारेषणाद्वारे काय होतात, निर्माण होत असतात. ठीक आहे, प्रत्येक सेंटेन्स वरती क्वेश्चन बनू शकतो, त्याच्यामुळं व्यवस्थित पुस्तक अभ्यासा, तुम्ही वाचा म्हणत नाही मी अभ्यासा म्हणते. मग ही जी संपीडन आणि विरलनाची जी प्रक्रिया आहे ना, तर या सॉरी मालिका आहे त्या ऐकणाऱ्याच्या काय करते, ऐकणाऱ्याच्या कानाजवळ पोहोचतात, बरोबर. त्याच्या किंवा तिच्या कर्णपटलावर दाबाची कंपने निर्माण करतात आणि हे बदल जे आहेत ना, तर हे बदल श्रवण चेतातंतूवरती म्हणजे ऑडिटरी नर्व्हवरती आवेग निर्माण करतात आणि हे आवेग मेंदूच्या केंद्राकडे घेऊन जातात, बरोबर, जे संदेश आहेत ते. मग खरे तर वस्तूच्या शीघ्र कंपनाद्वारे ध्वनी निर्माण होतो, क्वेश्चन करा इथं, आणि त्याची संवेदना कंपित वस्तूकडे निर्माण होते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. त्याची वारंवारता पण तुम्हाला विचारली जाते, हेही लक्षात ठेवा. म्हणजे एकाच पॅसेजमध्ये इतकी माहिती दिली की तिथून तुमचे 8 ते 10 क्वेश्चन तयार होते. ठीक आहे, ओके. वारंवारता 20 हर्ट्ज पेक्षा कमी असेल तर त्याला अश्राव्य असं म्हटलं जातं, 20,000 पेक्षा जास्त असेल तर श्राव्यातीत म्हटलं जातं. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे हिरा. हिरा हा डॅश डॅश आहे, धात्विक स्फटिक आहे, सहसंयोजी स्फटिक आहे, आयनी स्फटिक आहे, रेणू स्फटिक आहे. ओके, तर बघा हिरा हे कार्बनचं अपरूप आहे, लक्षात घ्या. कार्बन सहसंयुज बंध स्थापन करतो म्हणून कार्बन हा सहसंयोजी स्फटिक आहे. हाही क्वेश्चन तुमचा इथून कव्हर होतो. ओके, 96 नंबरचा क्वेश्चन बघा, मिश्र धातूची मजबूतता. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, बघा तर 96 नंबरचा क्वेश्चन, मिश्र धातूची मजबूतता आणि वजन यांच्या गुणोत्तराचा मुख्यत्वे विमान आणि ऑटोमोबाईल उद्योगांमध्ये वापर करण्याची शिफारस केली जाते. हलक्या स्टीलच्या येईल का? नाही. हलक्या टिटॅनियमच्या, हलक्या तांब्याच्या नाही येणार. इथं टिटॅनियम आणि अल्युमिनियम मध्ये कन्फ्युजन होऊ शकतं आपलं. उत्तर आहे हलक्या अल्युमिनियमच्या. हाही बघा, तर अल्युमिनियम आणि त्याची जी संमिश्र आहेत ना, यांचा जो उपयोग आहे, यांचा उपयोग विमान वाहन कारखान्यात भांडी तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती केला जातो. ठीक आहे, ओके. अल्युमिनियम विद्युत तारांच्या निर्मितीत सुद्धा धातूचा वापर करतात. म्हणजे अल्युमिनियमच्या वापरावरती हा क्वेश्चन विचारला होता. अल्युमिनियम फॉइल असेल गोड अन्नपदार्थ सजवण्यासाठी, सिगारेट पॅकिंगसाठी, बरोबर. मॅग्नीज, लोह या धातूंची ऑक्साइड्स बनवण्यासाठी. क्षपणक, आता क्षपणक म्हणून कुठं उपयोग होतो हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं पुढच्या एक्झाम मध्ये. ठीक आहे, ओके. किती ऍडव्हान्स कंटेंट तुम्हाला दिलेला आहे, याच्या बाहेर आयोग काय विचारणार आहे अजून, बरोबर. चला बघा, नेक्स्ट क्वेश्चन आयोगाने विचारला होता, खालच्या वातावरणात, बघा क्वेश्चन विचारलेला आहे, खालच्या वातावरणात हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड यांच्यामध्ये अभिक्रिया होऊन दुहार तयार होतो. काय तयार होतो? दुहार तयार होतो. या अभिक्रियेतून डॅश डॅश या दुय्यम प्रदूषकाची निर्मिती होते. ठीक आहे, फक्त ओझोन आणि अल्डिहाइड, फक्त अल्डिहाइड आणि कीटोन, फक्त अल्डिहाइड कीटोन आणि peroxy acetyl nitrate, ozone aldehyde ketone आणि पेरॉक्सी ॲसिटिल नायट्रेट. ओके, असे क्वेश्चन खूप कमी विद्यार्थ्यांना जमतात, लक्षात घ्या. तर हायड्राइड NH2 हे अग्निबाण आणि विमानाचं इंधन म्हणून वापरलं जातं, पुस्तकामध्ये दिले आपल्या. अमोनियम क्लोराईड आणि सहत प्रोटोस्टॅनिक आम्लापासून जो जटीय क्षार मिळतो त्याला पिंक साल्ट म्हणतात. ओके, हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड यांची बघा आहे असं तुम्हाला पुस्तकात दिलेलं आहे आणि तिथूनच आयोगाने क्वेश्चन विचारलाय की दुहार तयार होतो, फोटो केमिकल स्मॉग, आयोग तुम्हाला असंही देऊ शकतो. ठीक आहे, ओके. आणि याच्यामध्ये ozone, nitric oxide, acrolein, basic aldehyde, ketose, peroxy acetyl nitrate असे घटक असतात, यांनाच सेकंडरी पोल्युटंट म्हटलं जातं. तर हाच क्वेश्चन तुम्हाला पुढे जाऊन सेकंडरी पोल्युटंट कोणते आहेत असाही बनवला जाऊ शकतो. Okay, clear. त्याच्यानंतर बघा, अमिबा हा प्रोटोझोआ प्राणी आहे. कारण का बरं प्रोटोझोआ प्राणी आहे? कारण एक पेशीय प्राणी ज्याच्यामध्ये ऊती आणि अवयव नाहीत. सर्व प्राण्यांमध्ये प्राचीन व सामान्य प्राणी, छद्मपादाचा वापर हालचालीसाठी करतो, अंगावर छिद्र असलेला प्राणी. ओके, कोणतं विधान बरोबर आहे बघा, फक्त अ, ब आणि क. तर याच्यामध्ये ड जो आहे ना, छिद्र असलेला प्राणी आहे का? नाही. बाकी एक पेशीय प्राणी आहे ज्याच्यामध्ये आणि ऊती आणि अवयव नसतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे, बरोबर. तर हा क्वेश्चन पण आपल्या पुस्तकामधून कव्हर होतो. पुस्तकामध्ये इन्फॉर्मेशन काय दिली आहे बघा, या संघ प्रोटिस्टाबद्दल क्वेश्चन आहे हा. तर इथं एक पेशीय सजीव येतात या उपसृष्टीमध्ये, लक्षात ठेवा. प्रोटोझोआ पृथ्वीवरील सर्वात आदिम आणि साधा प्राणी आहे. या सृष्टीतील जवळपास 30,000 प्रजातींचा जो शोध आहे, लक्षात घ्या, 30,000 प्रजातींचा जो शोध आहे तो लागलेला आहे. आणि प्राणीशास्त्रज्ञ जी ए गोल्फसनं या प्रजातीला 1820 मध्ये बघा, प्रोटोझोआ हे नाव कोणी दिलं हे सुद्धा तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे, GS गोल्डफस. ठीक आहे, ओके, 1820. ओके, प्रोटोझोआचे मुख्य गुणधर्म तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुस्तकामध्ये इतकी इन्फॉर्मेशन दिली आहे की सजीव खूप लहान असतात, त्यांची लेंथ पण विचारली जाऊ शकते. एक पेशी, स्वयंपेशी, सहजीवी, परजीवी, इथं पण क्वेश्चन बनतो कसे असतात, बरोबर. एक पेशीच्या जागी तुम्हाला बहुपेशी देतील. या सजीवामध्ये ऊती किंवा अवयव असतात का नसतात. हालचालीसाठी पादा, रोमक आणि कक्षाभिका असतात, इथंही क्वेश्चन बनतो. सजीवांचे प्रजनन कसं होतं? लैंगिक अलैंगिक होतं. Amoeba, Entamoeba histolytica, Entamoeba coli, Entamoeba gingivalis, Plasmodium, Paramecium, example पण लक्षात ठेवा. म्हणजे जवळजवळ 10 ते 11 क्वेश्चन तुमचे एवढ्या इन्फॉर्मेशन मधून बनतात आणि याच्या बाहेर प्रोटिस्टावरती आयोग क्वेश्चन विचारू शकत नाही, लक्षात घ्या. 99 नंबरचा क्वेश्चन बघा, जो आपल्या पुस्तकातून कव्हर होतोय. तुम्हाला इथं जोड्या लावायचा प्रश्न, सॉरी, जोड्या लावून दिलेल्या आहेत, बरोबर जोडी विचारले. आशियाई सिंह पॅन्थेरा लिओ पर्सिका, पट्टेरी वाघ पॅन्थेरा टायग्रिस, भारतीय गेंडा रायनेसिस युनिकॉर्निस, ठामीन हरिण सर्वस इल्दी. कोणती जोडी बरोबर आहे विचारले, तर ह्या सगळ्या जोड्या इथं बरोबर आहेत. तर इथं शास्त्रीय नावं आणि जी प्राणी आहेत त्यांच्या जोड्यांबद्दल क्वेश्चन होता. काही प्राणी, पक्षी आणि त्यांची शास्त्रीय नावे असा एक चार्ट तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जातो, बघून घ्या. सिंहाला म्हटलंय पॅन्थेरा लिओ, गेंड्याला म्हटलंय रायनोसेरॉस युनिकॉर्निस, वाघाला म्हटलेलं आहे पॅन्थेरा टायग्रिस, मगर क्रोकोडायलस पॅलुस्ट्रिस, घोडा इक्वस कॅबॅलस, झेब्रा इक्वस क्वागा, म्हैस बॅबॅलस ब्युबॅलिस, रानडुक्कर सुस फ्लोरा आणि अरेबियन उंट कॅमेलस ड्रोमेडॅरियस. तर हे पुढे जाऊन एक्झाम मध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. असं चार्ट तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जातात. ओके, 100 नंबरचा क्वेश्चन जो आहे, जो आपल्या पुस्तकातून कव्हर होतो की कोणत्या प्राणी समूहाने किंवा समूहांनी प्रथमतः जमिनीवर जीवनाचा अवलंब केला. ठीक आहे, बघा, सरपटणारे प्राणी, उभयचर प्राणी, सस्तन प्राणी, पक्षी किंवा उडणारे प्राणी, क आणि ड, फक्त ब आणि ड, फक्त अ. तर फक्त ब उत्तर येईल, उभयचर प्राणी, बरोबर. तर उभयचर वर्गातील प्राण्यांच्या जीवनात दोन टप्पे किंवा दोन अवस्था असतात. डिंबक अवस्थेमध्ये ते काय करतात? माशांसारखे परांच्या सहाय्याने हालचाल करतात, हेही लक्षात ठेवा. प्रौढ अवस्था जमिनीवर राहतात, चार पायांद्वारे हालचाल करतात, फुफ्फुस आणि त्वचेच्या साहाय्याने श्वसन करतात. कधी कसं श्वसन करतात हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, कारण कन्फ्युजन त्याच्यामध्येच आहे. पाण्यामध्ये प्रजनन करतात, बाह्यफलन होतं, त्वचा गुळगुळीत ओलसर असते, वायूंची देवाणघेवाण होते, बरोबर. शीत रक्ताचे असतात, हेही लक्षात ठेवा. आणि उभयचरांच्या अभ्यासाला बॅट्रॅकोलॉजी असं म्हटलं जातं. विचारलाय तुम्हाला, असाच एक क्वेश्चन विचारला होता बायोलॉजीच्या ब्रँच वरती. ठीक आहे, ओके. बेडूक, टोड, नेक्ट्युरस, अलायटेस, हायला इत्यादी सर्वात सामान्य जलचरांची उदाहरणे आहेत. तर अशा पद्धतीनं एवढ्या सुंदर स्पष्टीकरणासहित तुम्हाला हे पुस्तक मिळतं. म्हणजे ऍज it is पुस्तकामधून क्वेश्चन विचारलेत हे तुम्ही इथं बघू शकता, लक्षात घ्या. आणि मग कशासाठी आपण विज्ञान या विषयाला एवढं घाबरायचं? ओके, तर विज्ञानाची लुसेंटची दोन पुस्तकं तुमच्याकडे असायलाच पाहिजे. डेफिनेटली तुमचा स्कोर आउट ऑफ जाईल. अगदीच एखादा क्वेश्चन डिफिकल्ट आला तर तो सगळ्यांनाच येणार आहे, लक्षात घ्या. पण जास्तीत जास्त क्वेश्चन तुम्ही करेक्ट करू शकाल. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जावा, पुस्तक तुम्ही मागवा. जर काही अडचण आली तर पब्लिकेशनचा नंबर तिथं असतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.